जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावर भरधाव जड वाहनाने पदचार्याला चिरडले. जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावरील LIC कार्यालयासमोर आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवारी रात्री 8च्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या जड वाहनाने पायी चालणाऱ्या इसमाला चिरडले. या भीषण अपघातात त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. याबाबत घटनास्थळी असलेल्या नागरिकाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, अपघातानंतर सामाजिक कार्यकर्ते नागेश अक्कात व काही नागरिकांनी तात्काळ जखमी अवस्थेत त्याला जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर अफरोज शेख यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी आणि रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. बातमी देईपर्यंत जिंतूर पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत असून, घटनास्थळी असलेल्या नागरिकाकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव विशाल कुमार कांबळे, वय 40 वर्ष असून ते बालवाडी कार्यालयात कर्मचारी म्हणून कार्यरत होते. ते मूळचे पालम तालुक्यातील असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अपघातानंतर वाहन चालकाने घटनास्थळावरून पलायन केले असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.